जय जिजाऊ, जय शिवराय. बहुजन विचारांचा पुरोगामी महाराष्ट्र या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण कालच्या भागामध्ये विद्रोही तुकाराम या पुस्तकातील आ.ह. साळुंखे सरांचं मनोगत ऐकलं. आता आपण या पुस्तकाला सुरुवात करणार आहोत. या पुस्तकाच्या अनुक्रमणिकेमधील पहिला भाग आहे सिंहाचे चित्रण शेळीच्या स्वरूपात. आता सिंहाचे चित्रण शेळीच्या स्वरूपात याच्यामध्ये छोटे छोटे 30 भाग आहेत. आता सिंहाचे चित्रण शेळीच्या स्वरूपात यातील पहिला भाग असा आहे, कवी, संत आणि विद्रोही. त्याला आपण सुरुवात करत आहोत. तुकाराम मानवी जीवनातील नाना प्रकारच्या उत्कट अनुभवांना अत्यंत आशयघन शब्दांत साकार करणारा एक शब्दार्थ प्रभू प्रतिभावंत, धर्माला नीतीचे आणि निष्कपट भावनेचे अधिष्ठान देणारा एक आचारशील भक्त, अक्षरशः सर्वस्वपणाला लावून सांस्कृतिक व सामाजिक अन्यायाच्या विरोधात दंड थोपटणारा एक आव्हानवीर योद्धा. प्रतिभावंत, भक्त आणि योद्धा या तिन्ही भूमिकांचा एकत्र मिलाफा झालेला महापुरुष कवी तुकाराम, संत तुकाराम, विद्रोही तुकाराम. गेल्या 3-4 शतकांच्या कालखंडात तुकाराम हे महाराष्ट्रीय लोकांच्या भावविश्वाचे एक अतूट अविभाज्य अंग बनले. त्यांचे अभंग ही या लोकांच्या संस्कृतीला फुटलेली ताजी टवटवीत पालवी ठरली. त्यांचे आचार विचार हे या लोकांच्या दृष्टीने निरामय निरागस आदर्श ठरले. स्वाभाविकच या काळात या लोकांनी त्यांच्यावर प्रेमाचा वर्षाव केला. हे प्रेम इतके उत्कट होते की अक्षरशः असंख्य कुटुंबांनी या तुकारामांच्या पाठोपाठ आपल्याही घरात एका नव्या तुकारामांचे अस्तित्व बहरावे असे स्वप्न पाहिले. आपल्याला तुकारामांसारखा पुत्र हवा अशी आकांक्षा बाळगली. किंबहुना जणू काही स्वतः तुकारामच पुन्हा आपल्या उदरी जन्माला यावेत अशी ओढ त्यांच्या मनाला लागली. या स्वप्नातून, या आकांक्षेतून, या ओढीतूनच त्यांनी आपल्या मुलाचे नाव मोठ्या अभिमानाने आणि एका उत्कट ध्येयनिष्ठेने तुकाराम असे ठेवले. येथील घराघराच्या हृदयात तुकारामांविषयी केवढे आपलेपण होते, केवढा आदर होता, हे यावरून सहजपणे स्पष्ट होते. आता तुकारामांच्या व्यक्तिमत्वात असे काय होते की ज्याच्यामुळे येथील लोकांच्या हृदयांतून त्यांच्यासाठी इतके प्रेम ओसंडून वाहू लागले, असा प्रश्न या घटनेकडे तटस्थपणे पाहणाऱ्यांच्याही मनात निर्माण झाल्याखेरीज राहणार नाही.
लेखन, भाषण, भजन, कीर्तन इत्यादी माध्यमांतून तुकारामांचे चरित्र व कार्य समाजापुढे मांडण्याचे काम आजपर्यंत असंख्य व्यक्तींनी केले आहे. या व्यक्तींनी वरील प्रश्नाचे उत्तर अचूकपणे द्यावे अशा प्रकारची अपेक्षा लोकांनी बाळगणे हेही स्वाभाविकच होय. प्रत्यक्षात मात्र काही सन्मान्य अपवाद वगळता इतरांनी या प्रश्नाचे उत्तर नीट दिलेले नाही. त्यांनी त्यांचे खरेखुरे व्यक्तित्व आपल्यापुढे मांडलेले नाही. एवढेच नव्हे तर काही वेळा ते विपर्यस्त स्वरूपातही मांडले आहे अशी माझी खंत आहे. अशा स्थितीत त्यांचे व्यक्तिमत्व नव्याने जाणून घेण्यासाठी गेली काही वर्षे माझे मन तडफडत होते. या तडफडण्याचे प्रत्यक्ष फळ म्हणजे प्रस्तुत पुस्तक होय. 2 नंबरचा छोटा भाग, थंडगार कोळसा नव्हे धगधगता निखारा. तुकारामांच्या बहुतेक चरित्रकारांनी आपल्यापुढे उभी केलेली त्यांची प्रतिमा त्यांच्या मूळ व्यक्तित्वाशी सुसंगत नाही असे मला सतत वाटत आले आहे. तुकाराम म्हणजे दिवाळे निघाल्यामुळे असहाय्य होऊन ईश्वराच्या भक्तीकडे वळलेला, नीटपणे संसार करू न शकलेला, सदैव टाळकुटत बसलेला, व्यवहारशून्य, भोळा भाबडा, किंबहुना भोळसट संत असे काहीसे त्यांचे चित्र अनेकदा आपल्यासमोर उभे करण्यात आले आहे. वस्तुस्थिती अशी आहे की येथील समाजमनावर प्रभाव गाजवत असलेल्या एका उद्दाम, अहंकारी आणि धर्माच्या नावावर अनितीचा बाजार मांडणाऱ्या धर्मसत्तेला कडवे आव्हान देणारा हा संत म्हणजे एक महान लढवय्या होता. अंतरंगाने किडक्या परंतु बहिरंगाने अत्यंत प्रबळ व मजबूत असलेल्या एका समाजव्यवस्थेच्या मुळाशी निर्भयपणे सुरुंग लावण्याचे काम त्यांनी आयुष्यभर केले. एका नैतिक व्यवस्थेविरुद्ध प्रचंड विद्रोह केला. अशा बहादूर व्यक्तीला एका भोळसट व असहाय्य व्यक्तित्वाच्या स्वरूपात रेखाटणे म्हणजे एखाद्या सिंहाचे चित्र शेळीच्या स्वरूपात काढणे किंवा एखाद्या धगधगत्या निखाऱ्याचे वर्णन थंडगार कोळसा म्हणून करणे होय. हे उघड उघड विकृतीकरण आहे आणि तुकारामांविषयी लिहिणाऱ्या बहुसंख्य लेखकांनी अशा प्रकारचे विकृतीकरण केले आहे. ही ऐतिहासिक वस्तुस्थिती आहे. म्हणूनच तुकारामांचे मूळ व्यक्तित्व नेमकेपणाने समजावून घेण्यासाठी नव्याने अनेक प्रयत्न करणे गरजेचे आहे. अजूनही अलीकडच्या काळात असे काही प्रयत्न होऊ लागले आहेत. ही समाधानाची बाब असून माझा हा प्रयत्नही त्यापैकीच एक होय.
आता 3 नंबरचा छोटा भाग, कर्जखते इंद्रायणीत बुडवली. तुकारामांची प्रतिमा आपल्यासमोर नीट स्वरूपात आलेली नाही. याचा एक निसंदिग्ध पुरावा म्हणून नमुन्यादाखल त्यांच्या आयुष्यातील एका घटनेची मी या प्रास्ताविक प्रकरणात चर्चा करू इच्छितो. तुकारामांनी इंद्रायणी नदीत कर्जखते बुडवली ही अत्यंत क्रांतिकारक अशी घटना होय. विशेष म्हणजे इतकी महत्त्वाची घटना बहुसंख्य लोकांना माहितीच नाही. तुकारामांचे चरित्र लिहिणाऱ्या महिपतीने या संदर्भात दिलेली माहिती अशी: तुकारामांनी देहूजवळील भांबनाथ पर्वतावर 7 दिवस चिंतनात घालवले. 7 दिवस शोध घेतल्यानंतर ते त्या पर्वतावर आढळले. मग कान्होबा त्यांना देहूकडे घेऊन आले. परतताना तुकाराम इंद्रायणीच्या डोहाजवळ बसले. सूर्योदयाच्या वेळी स्नान करून त्या दोघांनी 7 दिवसांचे पारणे तेथेच सोडले. त्यांच्या वडिलांनी लोकांना कर्ज दिली होती. त्याविषयीची कर्जखते तुकारामांनी कान्होबांना घरातून आणायला सांगितली. मी ही कर्जखते इंद्रायणीत बुडवतो असे ते कान्होबांना म्हणाले. तुम्ही विरक्त झाला आहात, पण माझ्या मागे प्रपंच आहे असे म्हणून कान्होबांनी त्यांस विरोध केला. तुम्ही वडील आहात, आम्ही तुम्हाला काही सांगणे योग्य नव्हे, पण ही कर्जखते बुडवली असता लेकरे काय करतील असेही कान्होबा त्यांना म्हणाले. कान्होबांचा मनोदय जाणून तुकारामांनी एक मार्ग काढला. त्यांनी कागदपत्रांचे 2 समान भाग केले. त्यांतील एक भाग कान्होबांना दिला आणि आपल्या वाटणीला आलेली कागदपत्रे इंद्रायणीच्या पाण्यात बुडवली. आता आपण या घटनेची पार्श्वभूमी व स्वरूप, तिचे तुकारामांच्या जीवनातील स्थान व महत्त्व, तिचा नेमका अन्वयार्थ, विविध लेखकांनी तिच्याविषयी केलेले लेखन इत्यादी गोष्टींचे थोडे विवेचन करूया. तुकारामांच्या घरात अनेक पिढ्यांपासून सावकारी चालू होती. गावातील अनेक लोकांकडून त्यांच्या वडिलांनी दिलेल्या कर्जांच्या रकमा येणे होत्या. त्यांच्या कुटुंबात महाजनकीही होती, म्हणजे व्यापाऱ्यांच्या वजनामापांवर नियंत्रण ठेवण्याचे काम त्यांच्याकडे होते. त्यांच्या कुटुंबाचा व्यापार चांगला होता, शिवाय शेतीचे उत्पन्नही चांगले होते. याचा अर्थ तुकाराम आर्थिकदृष्ट्या अत्यंत सुरक्षित व सुस्थिर व मजबूत होते. त्यांनी कर्जखते इंद्रायणीत बुडवली तेव्हा ते ऐन विशीत होते, म्हणजे 20व्या वर्षात होते. त्यांच्या अभंग लेखनाची आणि धार्मिक सामाजिक क्षेत्रातील कार्याची सुरुवात नेमकी याच वेळी झाली आणि त्यांचे हे काम पुढे 20 वर्षे चालू राहिले. अवघ्या 20-21 वर्षाचा संपन्न परिस्थितीमधील हा तरुण एके दिवशी भांबनाथाच्या डोंगरावर गेला आणि 7 दिवस तिथेच राहिला. या काळात त्यांनी काही गंभीर चिंतन केले, काही आत्मनिरीक्षण केले, सामाजिक परिस्थितीचे काही विश्लेषणही केले. संपूर्ण आयुष्याला कलाटणी देणारे काही निर्णय पण घेतले. त्यामुळेच परत येताना घरी पोहोचण्यापूर्वी इंद्रायणीच्या डोहाजवळच थांबून त्यांनी कान्होबांना कर्जखते आणायला सांगितली. ती कर्जखते बुडवून त्यांनी संन्यास घेतला नाही. ती कर्जखते बुडविल्यानंतर ते घरी परतले, संसारात परतले आणि अखेरपर्यंत संसारात राहिले. पण नुसता संसार करीत राहिले नाहीत. कुटुंबाचा संसार करता करता समाजाचाही विशिष्ट संसार करीत राहिले. आता दुसरा छोटा भाग याच्यामध्ये, जीवित कार्याचा प्रारंभ बिंदू. वरवर पाहिले तरी कर्जखते बुडवण्याची ही घटना अत्यंत असाधारण आहे, हे कुणाच्याही ध्यानात येऊ शकतं. संपन्न परिवारातील व्यक्ती अशा प्रकारचे पाऊल क्वचितच उचलतात. संसाराची जबाबदारी अंगावर येऊन पडल्यानंतर तुकारामांनी उचललेले पहिले महत्त्वाचे पाऊल म्हणून या घटनेचा निर्देश करता येईल. एका दृष्टीने त्यांच्या जीवित कार्याचा हा प्रारंभ बिंदू आहे असे म्हणता येईल. त्यांनी पुढच्या 20 वर्षात जी काही मूल्ये मांडली त्या सगळ्यांचे सार या घटनेत आहे. ही कृती हे एक श्रेष्ठ बीज असून ते पुढे तुकारामांच्या जीवित कार्याच्या रूपाने अंकुरले, मोहरले, फुलले, बहरले आणि दरवळलेही. आपण या कृतीमध्ये त्यांच्या निर्मळ जीवनाचे पवित्र प्रतिबिंब स्वच्छपणे पाहू शकतो. ही कृती हा त्यांच्या जीवनाचा केंद्रबिंदू असून त्यांच्या भोवतीच्या परिघात त्यांचे जीवन विस्तारले इतके या कृतीचे मोल आहे. आता बाकीचा भाग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. धन्यवाद.